काँग्रेस हा एकमेव असा पक्ष आहे जो जनसामान्यांचा विचार करतो. काँग्रेसची विचारधाराच ही आहे की सामान्य व्यक्ती जो आहे तो मूलभूत ज्या गरजा आहेत त्याच्या त्या व्यवस्थित निभावल्या पाहिजे आणि सामान्याचा पक्ष हा फक्त काँग्रेस पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीचा पक्ष हा फक्त मोठ्या मोठ्या लोकांचा पक्ष आहे. साम शेतकरी असेल, महिला असतील, आज युवक असतील, यांच्या सगळ्यांचा प्रश्नाचा विचार करणारा जो पक्ष आहे तो फक्त काँग्रेस आहे.
आधी दिलं पाचशेला ना आता केलं बाराशे. कुठून आणायची ती सातशे रुपये एक्स्ट्रा?
हम्म.
त्यांना तरी शंभर रुपयामध्ये गॅस दिलेला आहे.
हा.
त्यांना काय भरून शंभर रुपयामध्ये देतात का ते?
नाही.
बाराशेच घेतात.
हो हो.
देते वेळेस दिले, फक्त असेच आशा दाखवली आणि नंतर वसुली केली.
हो. मी तुळशीराम शिंदे, आपण पाहताय Maharashtra Jivan News. अ, खासदार जनतेच्या मनातला या पर्वामध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मी आलेलो आहे वासनगावामध्ये. लातूरपासून अवघ्या तीन ते चार किलोमीटर असणारं हे एक वासनगाव अ, हे गाव आहे आणि या वासनगावामधील विशेष करून महिला मतदारांच्या मनामध्ये कोणता खासदार आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहोत. आपल्यासोबत काही महिला आहेत, अ, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अम, काय नाव सांगा ताई आपलं?
सविता पंडित गायकवाड.
अ, कुणाला मतदान करणार? काँग्रेसला करणार का भाजपला करणार?
काँग्रेसला.
काँग्रेसला मतदान करणार. बर, आपल्यासोबत अजूनही काही पदाधिकारी आहेत. अ, आपलं नाव काय?
सोनाली रमेश थोरमोटे.
बर, थोरमोठे मॅडम, मला सांगा, आपण भाजपाला मतदान करणार की काँग्रेसला मतदान करणार? आपल्या मनामध्ये कोणता खासदार आहे?
आम्ही नक्कीच काँग्रेसला मतदान करणार आणि आमच्या मनातला खासदार जो आहे ते आदरणीय डॉक्टर शिवाजीराव काळगे आहेत.
का काँग्रेसला मतदान करावं असं वाटतं?
कारण काँग्रेस हा एकमेव असा पक्ष आहे जो जनसामान्यांचा विचार करतो. काँग्रेसची विचारधाराच ही आहे की सामान्य व्यक्ती जो आहे तो मूलभूत ज्या गरजा आहेत त्याच्या त्या व्यवस्थित निभावल्या पाहिजे आणि सामान्याचा पक्ष हा फक्त काँग्रेस पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीचा पक्ष हा फक्त मोठ्या मोठ्या लोकांचा पक्ष आहे. साम शेतकरी असेल, महिला असतील, आज युवक असतील, यांच्या सगळ्यांचा प्रश्नाचा विचार करणारा जो पक्ष आहे तो फक्त काँग्रेस आहे.
बर, अ, आपलं नाव काय सांगता आजी?
नजबुन हबीब शेख.
बर आजी, मला सांगा, आता सध्या लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. काँग्रेस आणि भाजपा दोन्ही पक्षांच्या प्रचाराची रणधुमाळी सुद्धा अ, व- येताना दिसते आपल्याला. गावागावामध्ये प्रचार सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. काय सांगाल, कुणाला मतदान करणार, कोण खासदार व्हावं वाटतंय आपल्याला?
काँग्रेस.
का काँग्रेसला मतदान करावं असं वाटतंय?
काँग्रेसला कारण महागाई एवढी वाढवली की गरिबाचं जगणं एवढं अवघड झालं की विचारायला काही सोय नाही.
हम्म. बर.
जे पंच्याऐंशी रुपये पासष्ट रुपये किलो तेल होतं ते सध्या एकशे साठ.
हम्म. हम्म.
करडीचं तर ते गरिबाला मिळतच नाही.
हं.
मग ह्याच्यासाठी मोदी सरकार जी एस टी लागू केलेली आहे. जी एस टी कुठून भरायची गरिबांनी?
हम्म, हम्म.
एक ग्राम सोनं घ्यायचं म्हणलं तर त्याच्याकडे अगोदरच पैसे नसते आणि नंतर घ्यायचं म्हणलं की त्याला अगोदरच जी एस टी घेते काढून.
हम्म, हम्म. हम्म.
कुठून आणायचे ते पैसे? काय आमच्याकडे काय काही नाही करून खाता आम्ही, मग कशाला निवडून द्यावं त्याला?
हम्म, हम्म. पण फ्री राशन दिलं झालंय की आपल्याला?
काय करायचे आमच्याकडून गॅस कोण एवढे मोठे पैसे काढून घेऊन आले?
होय. अ,
आधी दिलं पाचशेला ना आता केलं बाराशे, कुठून आणायची ती सातशे रुपये एक्स्ट्रा?
हम्म, हम्म, हम्म.
हाय का ती आमच्याकडे कुठं शिल्लक बी ठेवल्याच नाही तर.
बर. उज्ज्वल उज्ज्वल योजनेअंतर्गत फ्री गॅस दिला असंही म्हणणं आहे भाजपचं. उज्ज्वल उज्ज्वल योजना नावाची एक योजना होती, त्याच्यामध्ये आपल्याला
होती, पण दिलेल्या व्यक्तीला त्यांना तरी शंभर रुपयामध्ये गॅस दिलेला आहे, त्यांना काय भरून शंभर रुपयामध्ये देतात का ते?
हा. नाही.
बाराशेच घेतात.
हो हो.
देते वेळेस दिले, फक्त असेच आशा दाखवली आणि नंतर वसुली केली.
हो. अ, नक्कीच. तर देताना गॅस शंभर रुपयाचा दिला, परंतु त्याला भरायला नऊशे रुपये घेतलेत असं म्हणतात. अ, ताई, तुम्ही काँग्रेसच्या सक्रिय कार्यकर्ते आहात या वासनगावामध्ये. आपण अ, काय संदेश द्याल लोकांना, आपल्या मतदारांना आपण कशा पद्धतीने जागृत कराल, काय सांगाल?
अ, काँग्रेसनं बी जे पी जे सरकार आहे मागच्या दहा वर्षामध्ये त्यांनी फक्त अच्छे दिनचं स्वप्न दाखवलं. एकही आजचा दिवस किंवा चांगला दिवस जनसामान्यांच्या जीवनामध्ये त्यांनी घडवलेला नाही. काँग्रेसने मागच्या सत्तर वर्षापासून देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापासून देशाला घडवण्यापर्यंत जे काही केलेलं आहे ते काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आज जे काही या बड्या बड्या बाता मारतायत आणि ज्या रेडिओवरून मन की बात करतायत किंवा ज्या जिथून हे सगळी पब्लिसिटी करतायत ते सुद्धा आदरणीय राजीव गांधीजी असतील, आदरणीय इंदिरा गांधी असतील, या सगळ्यांनी स्वातंत्र्यापासूनचा देश हा घडवलेला आहे. चंद्रयानासारखं जो हे सांगतायत की चंद्रयान चंद्रावर पोहोचलं, पण ते घडवणारी जी इस्रोची संस्था होती ती काय दहा वर्षात झाली का? सत्तर वर्षापासून त्यांनी त्याला काम केलेलं होतं काँग्रेस पक्षाने, त्यामुळे हे या ठिकाणी शक्य झालेलं आहे. हरित क्रांती असेल किंवा उद्योगधंद्यामधले असेल, आरोग्य सुविधा असतील, ज्या ज्या काही आरोग्य सुविधा असतील त्या सर्व काँग्रेस पक्षाने दिलेल्या आहेत. आणि येणाऱ्या काळातही आदर अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय मल्लिकार्जुनजी खरगे असतील किंवा आदरणीय राहुल गांधी असतील, यांनी येणाऱ्या काळातही काँग्रेस पक्षाच्या मार्फत महिलांसाठी महालक्ष्मी योजना आणलेली आहे, युवकांसाठी युवा न्याय गॅरंटी आणलेली आहे की एक सामान्य गरीब कुटुंबातील महिलेला तिचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी दर प्रत्येक वर्षी एक लाख रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. युवकांच्या हाताला, जे बेरोजगार युवक आहेत त्यांच्या हाताला पहिली नोकरी पक्की ही गॅरंटी काँग्रेस पक्षातर्फे देण्यात आलेली आहे. तसेच प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाख रुपयाचा विमा देण्यात आलेला आहे. म्हणजे तुमच्या जन्मणाऱ्या मुलापासनं ते अगदी वृद्धांपर्यंतची जीवन सुकल सफल सुफल करण्याची जी योजना आहे ती काँग्रेसची आहे. आणि एक पाच गॅरंटीचं हे या ठिकाणी आश्वासन देण्यात आलेलं आहे आणि ती गॅरंटी नक्कीच पूर्ण होईल असं आम्हाला आशा आहे आणि येणाऱ्या काळात नक्कीच काँग्रेसचं सरकार येईल.
अ, नक्कीच तर काँग्रेसचं सरकार येईल आणि काँग्रेसला मतदान करावं असं इथल्या जनसामान्याचं म्हणणं आहे. अ, जरी आम्हाला राशन फ्रीमध्ये दिलं तरी ते राशन शिजवण्यासाठी जो दिला जातो गॅस, तो गॅस मात्र तीनशे रुपयाचा अकराशे रुपयांना दिला जातो. हे सरकार फक्त धनदांडग्यांचं सरकार आहे. हे सरकार फक्त आणि फक्त व्यापाऱ्यांचं सरकार आहे. हे सरकार फक्त गरिबांचं शोषण करणारं आणि गरिबांचं रक्त पिणारं सरकार आहे, असंही इथल्या मतदारांचं, इथल्या काँग्रेस कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. परंतु हा रोष येत्या सात तारखेनंतर आपल्याला दिसून येणार आहे. कॅमेरामन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, वासनगाव, लातूर.